तर हाय फ्रेंड, नमस्कार. मी Manisha, Manisha kitchen and lifestyle या आपल्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज बघा मस्त अशी बांगडा फिशची भाजी करणार आहे. त्यासाठी मी इथे वाटण घेतलेलं आहे. वाटणामध्ये काही नाही, अगदी रेग्युलर वाटण आहे. खोबरं, कोथिंबीर, लसूण, आलं टाकत नाही मी याच्यामध्ये, लसूण आणि टॅमॅटो असं हे वाटण आहे. मस्त असं हे वाटण आता तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहे. त्याला चांगलं तेल सुटून द्यायचं, त्याच्यानंतरच त्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहे. त्याला तेल बघा साईडने चांगलं सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया सुके मसाले. सगळ्यात पहिले त्यामध्ये टाकूया बघा हळद. रेग्युलर मसाले आहे, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मच्छीकरीचा जो मसाला भेटतो तोही टाकू शकतो, पण मी तसं काही टाकत नाही. अगदी साध्यासुध्या गावरान पद्धतीने मी ही भाजी करणार आहे. मिरची पावडर, हळद, कांदा लसूण मसाला आणि थोडीशी धना पावडर टाकलेली आहे. हे सुद्धा आता आपण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. त्यामध्ये अगदी थोडंसं आपण पाणी टाकून घेऊ, म्हणजे मसाले शिजतात. जे आपण सुके मसाले टाकले तर ओल्या मसाल्यामध्ये ते दोन्ही छान शिजलं जातं, म्हणून हे थोडंसं मी वाटणातच पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता हे चांगलं परतून घेऊया आणि त्याला चांगलं तेल सुटेसपर्यंत परतूया. आणि राहिलं होतं बघा मीठ, मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तुम्ही किती भाजी करणार त्याप्रमाणे मीठ टाकायचं. मी आणखीन त्याच्यात थोडंसं पाणी टाकले बघा. आता ह्या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. तोपर्यंत बघा इथे फिश फ्रायसाठी मी इथे त्यातल्या अर्ध्या फिशला मी इथे मसाला लावून घेत आहे. त्याच्यामध्ये सुद्धा हळद, तिखट, मीठ, लिंबू पिळला आहे, बस एवढंच केलेलं आहे. आणि आपण थोडंसं तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. ते आता मस्त असं कालवून घेतलं आहे बघा, सगळ्याला लावून घेतलं. आता बघा इथे तेल चांगलं सुटलेलं आहे, तोपर्यंत ते मासेसुद्धा मॅरिनेट होतात मसाले लावून. आता हे आपल्या आवडीनुसार किंवा आपल्याला जसं पातळ किंवा घट्ट हवं तसं आपण पाणी टाकायचं, पण शक्यतो माशाचा रस्सा पातळच करायचा, त्याची टेस्ट खूप छान येते. आता इथे बघा माशाचा जी आपण पातळ भाजी करण्यासाठी रस्सा उकळायला ठेवला आहे तो छान उकळला आहे. आता आपण त्यामध्ये मासे सोडूया. मासे सोडले की त्याची उकळी थोडी कमी होते बघा. आता हे चांगले शिजवून द्यायचे, थोडासा मीडियम गॅस करायचा आणि हे फिश चांगले शिजवून घ्यायचे. बघा आता मस्त अशी भाजी शिजली, त्याला कटही छान आलाय बघा. मस्त असे माशाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आणि इकडे बघा मी मासेसुद्धा फ्राय करायला ठेवलेले आहेत. मस्त असे बांगडा करी आणि बांगडा फिश फ्राय असं चालू आहे बघा इथे. आता इथे बघा तयार झालेली आहे मी माशाची भाजी, त्याच्यावरती मी कोथिंबीर टाकून घेत आहे. आणि इथे बघा मासेसुद्धा भाजून झालेले आहेत, तळून झालेले आहेत. आणि मध्ये जो आहे तो बघा मसाला आहे, जे ह्या बांगड्यांचं तेल उरलेलं असतं त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला टाकून एकदा खाऊन बघा, खूप छान लागते, भाकरीबरोबर खूप मस्त लागतं. आणि गरम गरम अशा भाकरी केलेल्या आहेत. तर कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा.